श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. सात तारखेला चंद्रग्रहण आहे. आता या चंद्रग्रहणाच्या कालावधीमध्ये काय नियम आहेत ज्याचं पालन आपल्याला करायचं आहे. सर्वप्रथम ज्या काही गर्भवती महिला आहेत तर त्या संदर्भात खूप जास्त भीती असते, तर आजच्या व्हिडिओमध्ये त्याबद्दलचीच माहिती घेणार आहोत की नेमकी मध्यरात्री मोक्षकाळ आणि वेध कधीपासून पाळावा आणि तुमच्या घरात जर आजारी व्यक्ती असेल, गर्भवती महिला असेल तर त्यांनी काय काळजी घ्यावी आणि या कालावधीमध्ये नेमकं काय करावं आणि काय करू नये त्या संदर्भाचीच माहिती घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम चंद्रग्रहण म्हणजेच काय, तर बघा, जेव्हा पृथ्वी ही चंद्र आणि सूर्य याच्यामध्ये येते तेव्हा त्याला चंद्रग्रहण असं म्हणतो आणि या परिस्थितीमुळे पृथ्वीची सावली ही चंद्रावर पडते आणि कितीही नाही म्हटलं तरी थोड्या वेळासाठी जरी पौर्णिमा असणार आहे तर थोड्या वेळासाठी चंद्र झाकणार आहे आणि जेव्हा पृथ्वीची सावली चंद्रावर पडते तेव्हा चंद्राचा रंग हा तांबडा रंग म्हणजे तांब्याचा जो काही आपला तांब्या असतो ना तर त्या रंगासारखा होते. पण ज्याला आपण चंद्रग्रहण असं म्हणतो तेव्हा त्या चंद्राची सावली ही नाहीशी होते ना, तर तेव्हा ना जे काही सूक्ष्मजीव आहेत ना, तर जे काही विषाणू आहेत ना, तर त्याचा संसर्ग खूप जास्त प्रमाणात पसरतो. मग त्याच्यामुळे या ग्रहण काळात ना अन्न खाऊ नये किंवा आपल्या घरात जे काही अन्नधान्य आहेत मग त्याचा आपण थोडंफार काळजी घेत असतो. मग याच्यात बघा सगळेच लोक ग्रहण पाळतात, याच्यात ना आपण थोडीफार काळजी घेत असतो. तर याच्यात बघा सगळेच लोक ग्रहण पाळतात असं नाही आहे. जे लोक काहीच पाळत नाही तर त्यांनी काहीच पाळू नये आणि जे लोकांना भीती आहे ना तर त्यांनी सुद्धा बघा भीती बाळगू नये, कारण चंद्रग्रहण हे वाईट आहे असं अजिबात नाही आहे. तर एवढंच आहे की जे काही शास्त्रीयदृष्ट्या माहिती आहेत ना की थोडीफार काळजी वगैरे आपण ही घेणं, आपल्या घरच्यांची पण घेणं हे महत्त्वाचं आहे. आता जो काही वेदकाळ आहे ना तर हा रविवारी म्हणजे सात तारखेला दुपारी बारा वाजून सदोतीस मिनिटांनी वेदकाळ लागणार आहे. मग काय बारानंतर खायचं नाही का, असं अजिबात नाही आहे. हा वेदकाळात ना तुम्हाला बघा शॉर्टकट सांगते की हा जो काही वेदकाळ आहे ना तर बारा वाजून सदोतीस मिनिटाचा आधी ना तर तुम्ही खाऊन घ्या. म्हणजेच काय तर दुपारचं जेवण हे तुम्ही बारा वाजून सदोतीस मिनिटांनी खाऊन घेऊ शकता. आणि जो काही काळा सुरू हो होतो तर जो काही चंद्रग्रहणाचा काळ खरं तर सुरू होतो ना तर तो पाच वाजून पन्नास मिनिटांनी सुरू होतो. मग एकदा तुम्ही बारा वाजून पस्तीस मिनिटांनंतर जेवण केल्यानंतर जेवणच करायचं नाही का, तर असं अजिबात नाही आहे. जो काही ग्रहण स्पर्श आहे तो रविवारी सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजून सदोतीस मिनटं, ग्रहण मध्य रात्री अकरा वाजून बेचाळीस मिनटं आणि ग्रहण मोक्ष एक वाजून सत्तावीस मिनटं. तर हा बघा म्हणजेच काय तर टोटल जो काही ग्रहणाचा कालावधी आहे तर तो तीन तास तीस मिनटापर्यंत असणार आहे. आता तुम्हाला थोडक्यात सांगते की सकाळीच जेवण बघा तुम्ही सकाळचं जेवण हे बारा वाजून सत्तावीस मिनटापर्यंत तुम्ही करून घ्यावे आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर पाच वाजून पन्नास मिनटाच्या आधी जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही जेवा, नाही तर मग नऊ वाजून सत्तावीस मिनटं म्हणजे दहाच्या आधी उरकून घ्या. सगळं जेवण तुम्ही उरकून घ्या. नऊ वाजून सत्तावीस मिनिटांनी ग्रहणाचा काळ सुरू होणार आहे. तर आपल्या घरात जर आजारी व्यक्ती असेल किंवा जर कोणी लहान बाळ असेल किंवा गर्भवती महिला असेल तर त्यांनी बघा, या कालावधीमध्ये म्हणजेच खरं तर पाच वाजून पन्नास मिनिटांनीच आपल्याला वॉशरूमचा वापर करायचा नाही आहे. तर बघा, जर तुम्हाला अगदी मेडिकल प्रॉब्लेम आहे तर आपला जेव्हा आठवा नववा महिना होतो तर तेव्हा बघा आपलं ब्लॅडर खूप जास्त लवकर भरतं, मग आपल्याला वारंवार वॉशरूमचा वापर करावा लागतो. मग अशा वेळेस ना तर तुम्ही गेला तरी चालेल, कारण या सगळ्या नियमापलीकडे तुमची काळजी, तुमची तब्येत महत्त्वाची आहे. मग काय करायचं आहे, मग तुम्ही पाच वाजून पन्नास मिनिटांनी तुम्ही मलमूत्र विसर्जन वगैरे सगळं करू शकता. नऊ वाजून सत्तावीस मिनटं म्हणजेच दहा नंतर तुम्हाला काय करायचं आहे तर बघा तुम्हाला सांगते की सगळ्यात आधी गर्भवती महिला चिरणे, कापणे या गोष्टी करायच्या नाही आहेत. आता हे कितपत खरं आहे आणि कितपत खोटं आहे तर माहिती नाही, पण अर्थात पण अर्थात गर्भात एक बाळ आहे तर आपण ही काळजी घेणं महत्त्वाचं आहे. पण मला माहिती आहे की आपण कितीही म्हटलं तरी पण आपण या गोष्टीचं पालन करतो. पण बघा, सगळ्यात आधी तर चंद्रग्रहण हे रात्री असणार आहे. मग तुम्ही जमेल तेवढं तुम्ही अकरा वाजून बारा मिनटापर्यंत जागाल, नंतर काय नंतर आपण बघा झोपूनच घेतो. मग काय करायचं आहे, जोपर्यंत तुम्ही जागे आहात ना पाच वाजून पन्नास मिनिटानंतर संध्याकाळी तुम्हाला जेवढं सेवा करता येईल तेवढी तुम्हाला सेवा करायची आहे. नामजप करायचा आहे. तुम्ही तर्पणविधी करू शकता. तुम्ही गुरुचरित्र अवतरणिका म्हणजेच गुरुचरित्र त्रेपन्नावा अध्याय किंवा गुरुचरित्र अवतरणिका स्वामीचरित्र सारामृत पारायण करू शकता, नवनाथ पारायण करू शकता किंवा नवनाथांचे अवतरणिका तुम्ही पठण करू शकता. गायत्री मंत्र, महामृत्युंजय मंत्र जे जे तुम्हाला येतं, व्यंकटेश स्तोत्रम, श्रीसूक्त जेवढं तुम्हाला जमेल तर दुर्गा सप्तशती पाठ करू शकता, मल्हारी सप्तशती पाठ तुम्ही करू शकता. जेवढी सेवा तुम्हाला करता येईल ना तर तेवढं करा. तर या चंद्रग्रहणाच्या कालावधीमध्ये बरेच लोक असं आहे की एखादा मंत्र सिद्ध करतात, एखाद्या पवित्र नदीच्या ठिकाणी जाऊन स्व स्वतःच्या कमरे इतक्या पाण्यापर्यंत एखादा जर जप केला ना तर तो मंत्र सिद्ध होतो. तुम्ही श्री स्वामी समर्थ मंत्राचा तुम्ही अखंड जप करू शकता. खरं सांगू का, मनाचा कारक चंद्र ना हा मनाचा कारक आहे आणि प्रत्येकाचं मन खूप जास्त चंचल असतं, इकडे तिकडे भरकटत असतं. ज्याचं चंद्र बलवान होतं ना तर तो प्रत्येक गोष्टीमध्ये मात करू शकतो. प्रत्येक डिसिजन त्याचं कधीही चुकत नाही. एखाद्याच्या पत्रिकेत जर चंद्र खराब असेल ना तर तो नक्कीच त्याने या चंद्रग्रहणामध्ये नक्कीच त्याने जास्तीत जास्त उपासना करावी. तर तुम्ही ओम सोम सोमाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा तुम्ही मंत्रजप करावा. तर जेवढं जास्त करता येईल ना तेवढी जास्त सेवा तुम्ही करावी. तर भले तुम्ही कुठल्याही देवाची सेवा करत असाल तर तुम्हाला जेवढी सेवा करता येईल ना तर तेवढी करा. प्रेग्नेंट महिलांना सांगते की नऊ वाजून सत्तावन्न मिनटं झाले की एक बंदिस्त खोलीमध्ये बसा. बंदिस्त खोलीत म्हणजेच काय तर ते चंद्रग्रहण बघू नये. आता ज्यांना वाटतं त्यांनी बघावं, ज्यांना वाटतं त्यांनी अजिबात बघू नये. काय करायचं आहे तर तुम्ही दिवाणवर बसा, तुम्ही खुर्चीवर बसा, तुम्ही छान पैकी बघा. जेवढं मंत्रस्तोत्र तुम्हाला येतं तर रामरक्षा तुम्ही सिद्ध करू शकता. तुम्ही मारुती स्तोत्रम, हनुमान चालीसा, ज्या सेवा तुम्हाला माहिती आहेत, ज्या सेवा तुम्ही करू शकता तर तेवढ्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. मग आता बघा किती पण असो, मग आता काय होतं ना की दहाचा बघा टाईम असतो, मग आपण जेमतेम बघा बारापर्यंत झोपून जातो. मग काही हरकत नाही, तुम्ही चंद्रग्रहणाच्या काळात झोपलात तरी हरकत नाही, तुम्ही चंद्रग्रहणाच्या काळात झोपला तरी हरकत नाही. पण तर्पणविधी तुम्ही करा, तुम्ही बघा पितरांची सेवा करा, तुमच्या गुरूंची सेवा, तुमच्या कुळदेवीची सेवा सगळं तुम्ही करू शकता. आता सगळे जागरण करणार जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही करावी, नाही शक्य होत तर तुम्ही जागरण नाही केलं तरी चालेल. तर हे काही नियम होते जे तुम्हाला पाळायचे आहेत. आता एखाद्या वेळेस असं होतं की खरं तर दहा वाजेनंतर तुम्ही वॉशरूमचा वापर नाही करू शकत किंवा तुम्ही अन्नग्रहण तर करूच नका, तुम्हाला मी सांगते. तर बघा अशा वेळेस दहाच्या आत भरपूर खाऊन घ्या, त्याच्याबरोबर तुम्ही गोळ्या वगैरे असेल तर तुमच्या त्या घेऊ शकता, तेवढंच आहे. तर फक्त तुम्हाला बघा हे वॉशरूमचा वापर टाळवा. पण अगदी बघा बारा वाजता जर तुम्हाला बघा वॉशरूमला आली की नाही मला जायचंच आहे, मग मला बघा मी गेल्याशिवाय होतच नाही, मग अशा वेळेस बघा नाही पाळलं तरी चालेल. कारण शास्त्रात पण तेच सांगितलं आहे की जर तुमची तब्येत बरी नाही आहे, एखाद्याला युरिनचा प्रॉब्लेम असतो, त्याला बघा कंट्रोल नाही करू शकत, मग अशा वेळेस तुम्ही करू शकता. पण ज्यांचं सगळं ठणठणीत आहे तर ते करू शकतात. सत्यनारायण आवर्जून करायचं आहे. भगवान विष्णूंची सेवा चंद्रग्रहणाच्या कालावधीमध्ये तुम्ही दानधर्म करू शकता. अगदी तुम्ही दहा वाजता तुम्ही बघा आंघोळ करायची असते रात्री, जो काही ग्रहणाचा काळ असतो मग तुम्ही आंघोळ वगैरे करून तुम्ही बघा मंत्र उपासना करू शकता. आणि मग एकदा तुमचं ग्रहण सुटलं, मग एक वाजून सत्तावीस मिनिटांनी ग्रहण सुटलं की बरेच लोक डबल आंघोळ करतात, पण मग तुम्ही दानधर्म करू शकता. आता एक वाजून सत्तावीस मिनिटापर्यंत जागरण पण नाही किंवा बघा कोणी डबल पण आंघोळ नाही करणार. मग अशा वेळेस तुम्ही झोपून घ्यावं, सकाळी उठल्यावर आंघोळ करावी छानपैकी. बघा आता आधीच्या काळात आपणही करतो आणि आतापर्यंत करतात. तर आपल्या घरात जे काही धान्य आहेत, मग गव्हाचं, बाजरीचं, ज्वारीचं पीठ आहे त्याच्यामध्ये ना तर प्रत्येकामध्ये तुळशीची पानं टाका. जे काही तुमचं अन्नधान्य असेल जेव्हा किंवा एखादी भाजी बनवलेली आहे जी जास्त झालेली आहे तर त्याच्यात पण तुम्ही तुळशीपत्र टाकू शकता. आता याचं कारण काय तर तुम्हाला सांगते. बघा बघा तुळशीमध्ये सुद्धा जसं मी तुम्हाला सांगितलं की जेव्हा चंद्रग्रहण होतो ना तर तेव्हा विषाणूचे संक्रमण खूप जास्त प्रमाणात होते, कारण चंद्र झाकलेला असतो. मग अशा वेळेस आपल्या अन्नधान्यामध्ये त्या विषाणूचे समाविष्ट जरी झाले तरी सुद्धा त्या विषाणू जरी झाले तर ते चुकून तरीसुद्धा आपण जेव्हा तुळस त्याच्यामध्ये टाकत असतो तर त्या तुळशीमुळे, त्या तुळशीचा वापर त्या तुळशीच्या सुगंधामुळे, कारण तुळशीमध्ये सुद्धा अँटीबॅक्टेरिया प्रॉपर्टी असते, जरी काही एखादा विषाणू आला असेल तरीसुद्धा तो त्या अन्नधान्यामध्ये जात नाही. तर हे त्याचं कारण आहे. मग याच्यामध्ये डाळी असो किंवा गव्हाचं पीठ, बाजरीचं पीठ जे काही असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता. ग्रहण वाईट नाही आहे, फक्त प्रेग्नेंट महिलांना काही नियम आहेत पाळायचे आहेत. जसं दहाच्या आत खाऊन घ्यायचं आहे, सकाळी साडेबाराच्या आत खाऊन घ्या. आता मग बारा ते सातमध्ये खायचं नाही आहे का, असं अजिबात नाही आहे. तुम्ही खाऊ शकता, भरपूर खाऊ शकता. सात्विक राहा असं म्हणते की या कालावधीमध्ये आपण अर्थात जेव्हा आपण हा काळ सुरू होतो तर वेदचा काळ सुरू होतो तर तेव्हा तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन करावं. बाकी तुम्ही सामूहिक सेवा किंवा तुम्ही अगदी वाचता येत नाही, लिहिता येत नाही, तर जो मंत्रस्तोत्र तुम्ही क यूट्यूबला लावून तुम्ही श्रवण करू शकता. तर ग्रहणाच्या काळात मोबाईलचा वापर नाही करायचा असं कुठेच सांगितलं नाही आहे. तुम्ही मंत्र साधना उपासना तुम्ही करू शकता. अगदी तुम्ही एक दिवसीय मंडल करू शकता, तुम्ही व्यंकटेश स्तोत्रमची सेवा करू शकता. तर या दिवशी तुम्ही जास्तीत जास्त सेवा करू शकता किंवा कुठली पण मंत्र साधना आहेत, जे काही स्तोत्र आहेत तर ते सिद्ध करू शकता. तर या कालावधीमध्ये केलेल्या सेवेचे अनंतपटीने पुण्य आपल्याला मिळत असते. तर आणि नक्कीच ज्यांचा चंद्र खराब आहे तर त्यांनी ते नक्कीच उपासना करावी आणि प्रत्येकजण चंद्राची उपासना करावी. अगदी दहा ते दीड वाजेपर्यंत एक माळ ओम सोम सोमाय नमः. तर बघा या मंत्राचा जरी जप केला तरी तुम्हाला करता येईल तेवढं तुम्ही करा. तर चंद्रग्रहण वाईट वगैरे असं अजिबात नाही आहे. तर आजकाल काय झालं आहे ना, आपण कितीही नाही म्हटलं ना तरी पण आपण त्या गोष्टी करणं, आता ज्या महिला प्रेग्नेंट आहेत तर ते चिरणं, तर शक्यतो बघा अगदी तुम्ही दहाच्या आत पटकन स्वयंपाक वगैरे भांडी वगैरे घासून घ्या, मग तुम्ही मोकळे व्हा आणि जास्तीत जास्त तुम्ही सेवा करा. तर चला आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.